पुरवणी मागण्यांवरती बोलण्यासाठी मी इथे उभी आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग, पान क्रमांक 140, बाब क्रमांक 197. अध्यक्ष महोदय, वसईमध्ये 24 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे. 15 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या या वसई विरार महानगरपालिकेमध्ये स्वतःचं असं एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुद्धा नाही आहे. या महानगरपालिका क्षेत्रामध्ये हॉस्पिटल मंजूर आहे, 250 कोटी निधी हा मंजूर आहे आणि त्यातला 25 कोटी रुपयांचा निधी जिल्हाधिकारी पालघर यांच्याकडे वर्ग केलेला आहे. माझी एकच मागणी आहे की हा निधी अजूनही महानगरपालिकेकडे वर्ग केलेला नाहीये, तर हा निधी लवकरात लवकर महानगरपालिकेकडे वर्ग करून त्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या दूर करून वसई विरारला एक सुसज्ज असं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देण्यात यावं. तसंच नगर विकास विभाग पृष्ठ क्रमांक 43, 44, 45, 46, बाब क्रमांक 64, 65 आणि 68. अध्यक्ष महोदय, वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील लोकसंख्येच्या तुलनेत पाण्याची उपलब्धता व मागणी यामध्ये मोठी तफावत आहे. महानगरपालिकेने नगरोत्थान महाअभियानांतर्गत खोलसा धरण पाडा 1, खोलसा पाडा धरण 2 या स्रोतांवरून 78 दशलक्ष लिटर क्षमतेचे पाणी पुरवठा योजना राबवण्यासाठी शासनाच्या हिस्साचे अनुदान मिळण्यासाठी 450 कोटी रुपयांचा निधी मंजुरीचा प्रस्ताव शासनास दिलेला आहे, परंतु तो अजूनही मान्य झालेला नाहीये. या प्रस्तावास तातडीने मान्यता द्यावी व ही योजना पूर्ण करावी अशी मी मागणी करते. तसंच वसईतील वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी भुयारी गटार योजना आणि मलनिस्सारण केंद्र उभारणीसाठी महानगरपालिकेने सविस्तर प्रस्ताव 451 कोटींचा सादर केलेला आहे. याला अजूनही मान्यता मिळालेली नाहीये. राष्ट्रीय हरित लवाद तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या विविध नियमांची आणि आदेशांची काटेकोर अंमलबजावणीसाठी हा प्रस्ताव त्वरित मान्य करावा आणि STPची आणि भुयारी गटारांची निर्मिती व्हावी अशी मी विनंती करते.
श्री शिवाजीराव पाटील.
धन्यवाद.